आजचा जो हा कार्यक्रम योगा संबंधित आणि मानसिकदृष्ट्या स्ट्रेस आणि स्ट्रेस संबंधित ताण वगैरे घालवण्याकरता आणि शरीर आणि आपली मानसिक जडणघडण, त्याचप्रमाणे आपल्याला बॉडी लँग्वेज कशी चांगली उत्कृष्ट योगाद्वारे साधता येईल याच्या संबंधित हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामुळे मला खूप मोठा मानसिक धैर्य आणि योगा संबंधित विचारांचे प्रबोधन झाले. या या मानसिकता वाढवण्याकरता आणि विचारधारा, मनोबल, आत्मविश्वास वाढवण्याकरता याचा खूप मोठा उपयोग होत आहे. हा जो कार्यक्रम आहे आज योगा संबंधित ठेवलेला आहे तो माणसाच्या निरोगी राहण्याकरता, आरोग्याकरता आणि परिपूर्ण शरीर एक भारतीय नागरिकाकरता, सर्वसामान्य माणसाकरता तो अप्रतिम राहील आणि अत्यंत उत्कृष्ट आणि चांगला कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम एकदम सोप्या भाषेमध्ये, सरळ भाषेमध्ये आणि सर्वसामान्यांना समजण्याकरता योग्य लँग्वेजमध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे.
कोणकोणते प्रकार इथं दाखवलेले आहेत?
योगाचे एक संतुलन करण्याकरता एक स्थूलबद्ध ताडासनचा हा प्रकार होता. शरीराचे जे स्नायू आहेत ते बळकट राहण्याकरता अष्टांग योगा संबंधित काही माहिती देण्यात आलेली आहे आणि योगाची परिपूर्ण माहितीच या संबंधित सांगितलेली आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव किशन दत्तराव देशमुख, केडी देशमुख आणि मी केडी नावाने प्रचलित आहे. औरंगाबाद शहरामध्ये माझे बरेच मित्र आणि नातेवाईकांचा भरपूर परिचय आहे. पत्रकार बंधू आणि सर्व प्रसारमाध्यमं माझ्या परिचयाचे आहेत. तरी मी मन आणि आत्मविश्वासाने पूर्ण औरंगाबाद शहरामध्ये वावरत असतो. सर्वांच्या उपयोगी कसं येईल माझं आयुष्य त्याचा मी विचार करतो.
मेरा नाम डॉक्टर अजय भगवान दास बंग, मैं खुद डेंटल सर्जन हूँ और यहाँ पे मैं पिछले 25-27 साल से प्रैक्टिस करता हूँ. योगा से जो है मेरा संबंध पिछले 12-13 साल से आया हुआ है. योग विद्या धाम गुरुकुल, यहाँ पे मैं पिछले 12 साल से जुड़ा हूँ. उसके पहले भी हम लोगों को, मुझे पर्टिकुलरली एक्सरसाइज करने की आदत थी, लेकिन वो एक्सरसाइज में और योग विद्या धाम को जुड़ने के बाद जो है एक काफ़ी फ़र्क मुझे खुद को महसूस हुआ है. योगा से बॉडी जो है वो स्टिफ नहीं होती है. मुझे खुद को थोड़ा सा कमर का इशू था, जैसे डेंटल सर्जन रहने की वजह से हमारा जो काम रहता है वो स्टैंडिंग जॉब है और मुझे थोड़ा सा आगे बेंड होना पड़ता है। तो उसमें कई बार ऐसा होता था कि मेरे को काफ़ी पेशेंट्स करने के बाद थोड़ा सा बैक स्टिफनेस आ जाता था, लेकिन जब से योगा वगैरह मैंने ज्वाइन किया है और योगा से मेरे को जो है काफ़ी काफ़ी फ़र्क गिरा है। तो मेरा यही कहना है कि योगा अपने जीवन में एक अभिन्न अंग बनाना ही चाहिए और योगा करने से आपका सिर्फ बॉडी पोस्चर या बॉडी के ऊपर ही उसके इफ़ेक्ट नहीं आते, बल्कि आपके मन के ऊपर भी उसका काफ़ी हद तक पॉजिटिव इफेक्ट आता है। तो आपका मन स्वस्थ है तो ऑटोमेटिकली आपका जो है शरीर स्वस्थ रहेगा। धन्यवाद।
सध्या जे मान आणि मान, पाठ किंवा कंबरदुखीसाठी जे लोक सध्या म्हणजे परेशान आहेत, त्यांना जो त्रास होतो, त्याचं मूलभूत कारण जे आहे की ते आपलं चुकीचं पोश्चर हे त्याच्या मागचं कारण आहे. आणि हे पोश्चर चांगलं करण्यासाठी योगासन हा एक सगळ्यात चांगला पर्याय आहे. त्यामुळे माझा असा सल्ला असेल की कंबर पाठदुखी झाल्यानंतर किंवा ती होऊ नये म्हणून पोश्चरकडे तुम्ही थोडंसं अवेअर होऊन त्यासाठी योगाचा तुम्ही सहारा घ्यायला पाहिजे.
सर, इथल्या शहरामध्ये आजच नेमका कार्यक्रम घेण्यात आला, काल निवडणुका संपल्या.
योगायोगाने आजचा दिवस हा म्हणजे रविवार असल्यामुळे आणि योग विद्या धाम प्रतिष्ठानचे सगळे कार्यक्रम जे आहेत ते सहसा रविवारी ठेवले गेलेले आहेत, तर त्यामुळे तो ठेवला गेला. निवडणुकीचा काही संबंध नाही आहे.
नाही, म्हणजे लोकांचा ताणतणाव निवळावा म्हणून योग ठेवला काही की असं?
हा, ताणतणाव तर ऑलवेज म्हणजे योगाचं ते बेसिक आहे की योगासनांनी किंवा योगशास्त्राचाच उद्देश जो आहे तो ताणतणाव निघून जावा हाच आहे.
आपलं नाव सर?
मी डॉक्टर विवेक चर्जन.